मंडळी, ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हिरवा शालू पसरला ग बाई दरी डोंगरात, हिरवा शालू पसरला ग बाई दरी डोंगरात. जीवदानी आई तुझा लागला मला छंद, जीवदानी आई तुझा लागला मला छंद. पिवळी साडी जरीची चोळी नक्षी पदरावर, पिवळी साडी जरीची चोळी नक्षी पदरावर. आई तुझा पदर खांद्यावर, आई तुझा पदर खांद्यावर. हिरवा शालू पसरला ग बाई दरी डोंगरात, हिरवा शालू पसरला ग बाई दरी डोंगरात. जीवदानी आई तुझा लागला मला छंद, जीवदानी आई तुझा लागला मला छंद. रात्रन दिवसा चालतो बाई सारी पाटाचा खेळ ग, रात्रन दिवसा चालतो बाई सारी पाटाचा खेळ ग. आई साहेब उठा आता झाली या सकाळ हो, आई साहेब उठा आता झाली या सकाळ हो. हिरवा शालू पसरला ग बाई दरी डोंगरात, हिरवा शालू पसरला ग बाई दरी डोंगरात. जीवदानी आई तुझा लागला मला छंद, जीवदानी आई तुझा लागला मला छंद. जीवदानी आई आहे तुझा धाक लय मोठा, जीवदानी आई आहे तुझा धाक लय मोठा. तुला पाहता असुर कापते थरथराता, तुला पाहता असुर होते थरथराट. हिरवा शालू पसरला ग बाई दरी डोंगरात, हिरवा शालू पसरला ग बाई दरी डोंगरात. जीवदानी आई लागला तुझा मला छंद, जीवदानी आई लागला तुझा मला छंद. खणा नारळानी ओटी भरते आई तुझी पूजा करते, खणा नारळानी ओटी भरते आई तुझी पूजा करते. जेवण केलंय पुरणाची पोळी, कृपा राहू दे भक्तावरी. पुरणाची पोळी, कृपा राहू दे भक्तावरी. हिरवा शालू पसरला ग बाई दरी डोंगरात, हिरवा शालू पसरला ग बाई दरी डोंगरात. जीवदानी आई तुझा लागला मला छंद, जीवदानी आई तुझा लागला मला छंद. धन्यवाद.